निसर्ग किती ग्रेट आहे याची प्रचिती येणारी ही दृश्य एबीपी माझाने टिपली आहेत. Beed मध्ये Bindusara धरणाने सीमोल्लंघन केलं आणि घटस्थापनेच्या दुसऱ्याच दिवशी Beed जलमय झालंय आणि त्याच बिंदुसराची आणि जलमय Beed ची ही थरारक दृश्य. आणि अगदी काही दिवसांपूर्वीच जो मराठा दुष्काळाच्या झळा भोगत होता तो मराठा आता पुराच्या पाण्यानं भिजून निघतोय. गोविंद शेळके आमचे प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देत आहेत. गोविंद, Bindusara धरण ओव्हरफ्लो झालेलं आहे, सध्या गावांमधली काय परिस्थिती आहे?
नम्रता, ज्या पाण्याचा आवाज लोकांना ऐकू येतो याच पाण्याच्या आवाजाने बीडकरांची पहाट झाली. कारण पहाटे चार वाजता जो काही पाऊस झाला त्या पावसाचं पाणी Beed शहरामध्ये सहा साडेसहा सात पर्यंत पोहोचलं आणि त्या पाण्याचा जो आवाज होता त्या आवाजाने बीडकर उठले आणि बघितलं तर अनेक लोकांच्या घरामध्ये तोपर्यंत पाणी शिरलं होतं.
हम्म हम्म
कारण ही Bindusara प्रकल्प आहे, ज्या Bindusara प्रकल्पामध्ये एका आठवड्यात दोन वेळा ते ओव्हरफ्लो झालेला आहे आणि आता तर अगदी आता बारा ते चार वाजेपर्यंत त्याच परिसरामध्ये पुन्हा पाऊस झालाय.
हम्म हम्म
त्यामुळं आणखी जो फ्लो कमी झाला होता पाण्याचा तो आणखी वाढताना पाहायला मिळतोय.
हम्म
जे दृश्य आपण ड्रोन कॅमेऱ्या माध्यमातून संबंध राज्याला दाखवतोय ते दृश्य मात्र आता त्या दृश्यातलं पाणी थोडं जरी ओसरलं असलं तरी Bindusara नदी पात्रातलं पाणी मात्र काही केल्या कमी होत नाही आहे, कारण वरून येणारा जो पाण्याचा फ्लो आहे तो वाढत आहे.
हम्म बर हम्म
त्यामुळे एकंदरीत हे जे दृश्य आहे हे दृश्य अनेक दिवसांनी बीडकरांना पाहायला मिळालं असलं तरी या पाण्याने मात्र अनेक आपत्ती आणली आहे.
हम्म
अनेक लोक भयभीत आहेत की आता हे पाणी पुढे कुठे जाऊन थांबणार आहे.
हम्म गोविंद, Bindusara प्रकल्पातला हा जो सांडवा आहे तो प्रत्यक्षात इतका मोठा आहे की तो गावात शिरतोय की आणखी काही कारण आहेत ज्यामुळे हे पाणी गावात शिरायला लागलेलं आहे?
नम्रता नम्रता मुळात Bindusara प्रकल्पाची जी पाण्याची क्षमता आहे ती खूप कमी आहे. म्हणजे अगदी Beed शहराला पुरणारं सहा महिन्याचं पाणी इतकीच क्षमता त्या प्रकल्पाची आहे.
हम्म
मात्र Beed शहरापासून अर्धा किलोमीटर वरती असणाऱ्या या प्रकल्पाच्या वरती जो पाऊस पडला आहे तो पावसाचं पाणी आता कुठेही जायला वाव नाहीये.
हम्म
म्हणजे आपण बघितलं की मागच्या आठवड्यामध्ये जो पाऊस पडला होता त्या पावसाचं पाणी नदी नाले ओढे सगळे एक करून गेला.
हम्म हम्म
आता जे पाऊस पडतोय ते येणारं पाणी प्रकल्पाहून ओसंडून वाहतंय आणि ते पाणी शेवटी Bindusara नदी वाटं माजलगावकर जात आहे.
हम्म नक्कीच, त्यामुळे अत्यंत बिकट परिस्थिती आहे. खरं तर बीडकरांनी सावधगिरी बाळगली पाहिजे, कारण Bindusara प्रकल्प ओसंडून वाहायला लागलेला आहे. गोविंद, तुम्ही या संदर्भात नजर ठेवून राहाच घडामोडींवरती. आम्ही ताजे अपडेट्स तुमच्याकडून वेळोवेळी जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल.